जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube channel. सध्या PESA भरती संदर्भात जी काही पेसा हेरिंग आहे तर त्या पेसा हेरिंगचं आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसाला हेरिंग झाली नाही आणि जी डे डेट मिळाली आहे तर ती डेट म्हणजे पुढच्या महिन्याची सध्या डेट मिळाली आहे. तर आता सध्या बघा मैदानात उतरायचं सध्या वेळ आली आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही तयारी असेल तर ती सध्या झालेली आहे. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही पत्र आहे नरहरी झिरवाळ साहेब महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष, तर त्यांच्या वतीने बघा इथं जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्या हे जे पत्र होतं तर आपल्याला माहिती आहे पंचवीस नऊ दोन हजार चोवीसचं हे पत्र सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. आणि हे पत्र कोणाला दिलं तर बघा प्रति एकनाथजी शिंदे साहेबांना, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांना सध्या पत्र हे देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आप काय म्हणण्यात आलं आहे की आदिवासी PESA भरती त्वरित सुरू व्हावी यासाठी धनगर आणि आदिवासीमधील बघा घुसखोरीला प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्रातील आदिवासी आमदारांचे धरणे आंदोलन इथं सध्या पुकारण्यात आलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महत्त्वाची सध्या बघा बैठक झाली होती, तर त्या बैठकीमध्ये संपूर्ण जे काही आदिवासी आमदार खासदार तसेच विविध ज्या काही आदिवासी संघटनेचे नेते मंडळी लोकप्रतिनिधी संपूर्ण उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये जे काही पुढील जी सध्या बघा रणनीती किंवा जे काही नियोजन सध्या ठरवण्यात आले तर ते नियोजन म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे विषय जो देण्यात आला आहे की आदिवासी PESA भरती त्वरित सुरू करावी आणि महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे, ज्वलंत प्रश्न आहे, धनगर आदिवासीमधील जी काही घुसखोरी आहे ते प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्रातील बघा संपूर्ण जे काही आदिवासी आमदार आहे तर त्यांचे धरणे आंदोलन सध्या पुकारण्यात आलं आहे. तर पुन्हा अजून ह्या ठिकाणी बघा उलगुलान होणार आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना बघा सपोर्ट करणे गरजेचं आहे. तर एकंदरीत ह्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर इथं बघा सूचित जे केलेलं आहे तर इथं महत्त्वाचा जो विषय होता तर तो आपल्याला माहिती आहे की आदिवासी विद्यार्थ्यांची पेसा क्षेत्रातील रखडलेली भरती, तर हा बघा प्रमुख मुद्दा ह्या ठिकाणी घेण्यात आला आहे. म्हणजे इथं दोन मुद्दे आहे, एक म्हणजे पेसा क्षेत्रातील रखडलेली जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती बघा लवकरात लवकर होणे आणि दुसरा म्हणजे जो काही धनगर आरक्षणासंदर्भात जो मुद्दा आहे तर तो मुद्दा इथं घेण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे संपूर्ण सतरा संवर्गातील बघा शासकीय पदाच्या संवर्ग जे भरती प्रक्रिया होती तर ती भरती प्रक्रिया जवळपास इथे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीसच्या अधिसूचनेद्वारे बघा लागू केली होती आणि त्या अधिसूचनेला अनुसरून महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी जो शासन निर्णय सध्या निर्गमित केला होता व पेसा क्षेत्रातील आदिवासी लोकसंख्येनुसार पंचवीस टक्के, पन्नास टक्के, शंभर टक्के आरक्षण लागू केले आणि त्यानुसार बघा सतरा संवर्गाच्या ज्या काही जाहिराती होत्या तर त्या जाहिराती सध्या पेसा क्षेत्रातील काढण्यात आल्या होत्या. आता त्याच्यामध्ये आपण तलाठी असेल, शिक्षक असेल, आरोग्यसेवक असेल, कोतवाल असेल, त्यानंतर वनरक्षक असेल, असे जे काही सतरा संवर्ग येतात तर त्या सतरा संवर्गाच्या भरती प्रक्रिया सध्या सुरू केली होती आणि त्यानुसार हजारो जे काही आदिवासी पात्रताधारक विद्यार्थ्यांनी ह्या भरती प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला होता. आणि काही जिल्ह्यांमध्ये बघा विविध ज्या काही चाळण्या पार करीत आदिवासी विद्यार्थ्यांची निवड यादीमध्ये देखील बघा त्यांची निवड झाली होती आणि त्या याद्या आहेत तर त्या जाहीर जाहीर केल्या होत्या. केवळ बघा इथं नेमणूक नेमणुका ज्या होत्या अंतिम नेमणुका तर त्याच बाकी राहिल्या असताना बिगर आदिवासी संघटनांनी राज्यपाल अधिसूचनेस व उपरोक्त शासन निर्णयास महत्त्वाचं जे काही बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये बघा आव्हान दिलं होतं आणि ते आव्हान ह्या ठिकाणी बॉम्बे उच्च न्यायालयात महाराष्ट्र सरकारने प्रतिपादन केले की भरती प्रक्रिया सुरू ठेव ठेवत असलो तरी शेवटीच बघा नेली जाणार नाही, म्हणजेच नियुक्ती आदेश इथे दिले जाणार नाही असं या ठिकाणी शासनाच्या वतीने सध्या प्रतिपादन म्हणजे या ठिकाणी करण्यात आलं होतं. तसंच बघा बिगर आदिवासी याचिकाकर्त्यांनी हे प्रकरण महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण या ठिकाणी नेण्यास सांगितले, परंतु त्यांनी काय केलं की याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात म्हणजे याचिका आहे पेसा संदर्भात तर त्या ठिकाणी बघा धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयात देखील राज्य सरकारने प्रतिपादन केले की नेमणुका दिल्या जाणार नाहीत. याचा अर्थ म्हणजे काय तर बॉम्बे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या जे काही नेमणुका करण्याची कोणतीही स्थगिती दिलेली नसताना इथे राज्य सरकारने मात्र स्वतःहून न्यायालयात अयोग्य प्रतिपादन केले आणि दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बघा सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वाचं परिपत्रक सध्या संपूर्ण pesa bharti प्रक्रिया स्थगिती करून टाकली. तर ह्या पत्रानुसार बघा महत्त्वाचं जे काही तेरा ऑक्टोबरचं पत्र होतं त्यानुसार संपूर्ण जे काही pesa bharti आहे तर ती स्थगिती तिथं करून टाकली आणि ह्यामुळे काय झालं की हजारो आदिवासी तरुणांना जे काही तोंडी आलेला जो घास आहे तर तो राज्य सरकारने हिरावून घेतला आणि त्यामुळे हजारो जे काही आदिवासी सुशिक्षित बेरोजगार आहे तर ते अत्यंत दुःखी, नाराज आणि संतप्त अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. आणि काही पदावर तर आदिवासी विद्यार्थ्यांना बघा नियुक्त्या मिळाल्या होत्या, त्याच्यामध्ये शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल तर ते बघा कामावर रुजू झाले, परंतु जे काही आदेश आहे तर ते तात्काळ सध्या रद्द केले, काढून टाकण्यात आले. आता सुमारे आपल्याला माहिती आहे की तीस तारीख ह्या ठिकाणी येईल, तीस नऊ दोन हजार ते चोवीस, तर त्या दिवसाला आपल्याला माहिती आहे की एक वर्ष सध्या ही भरती प्रक्रिया इथं रखडलेली आहे आणि शासनाकडून मात्र पुरेशी दखल मात्र घेतली जात नाही आणि सर्वोच्च न्यायालयात गेले वर्षभर तारीख पे तारीख जो काही प्रकरण सध्या बघा सुरूच आहे. एकीकडे पेसा क्षेत्रातील आदिवासी विद्यार्थ्यांची भरती बंद केली असताना दुसरीकडे मात्र बघा पेसा क्षेत्रातील बिगर आदिवासी भरती प्रक्रिया मात्र न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून सध्या सुरू ठेवली आणि हा संपूर्ण जो काही आहे तर तो स्पष्ट इथं बघा पक्षपात आणि भेदभाव आदिवासीच्या वाट्याला आलेला दिसून येत आहे. तर ह्या पत्रामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स सध्या माननीय झिरवळ साहेबांनी सध्या बघा माननीय मुख्यमंत्र्यांना ह्या पत्रामध्ये सध्या नमूद करण्यात आले. पुढे काय आहे तर ह्या पार्श्वभूमीवर बघा आदिवासी जे काही पेसा क्षेत्रातील आदिवासी विद्यार्थ्यांना देखील बिगर आदिवासी विद्यार्थ्याप्रमाणे न्यायालयाच्या निकालाचा अधीन राहून नेमणुका दिल्या गेल्या पाहिजे व संपूर्ण सतरा संवर्ग भरती प्रक्रिया तातडीने सुरू केल्या पाहिजे, ह्याकडे बघा लक्ष वेधत आहेत. अशा संदर्भात इथे स्टेटमेंट सध्या देण्यात आलं आहे. पुढे अजून काय म्हटलेलं आहे तर पुढे बघा जे काही आपल्याला माहिती आहे की जो सध्या धनगर घुसखोरी संदर्भात जो मुद्दा आहे तर ह्या मुद्द्यासंदर्भात देखील इथं जो काही मुद्दा आहे तर तो उचललेला आहे. तर महाराष्ट्रात बघा सुमारे एक कोटी लोकसंख्या असलेले व देश पातळीवर ओबीसी तर राज्य पातळीवर बघा भटके विमुक्त सी मध्ये असणाऱ्या धनगर समाजाच्या आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न सध्या सुरू केला आहे आणि विशेषतः आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार त्यांच्या असंवैधानिक आणि बेकायदेशीर मागणीला साह्यभूत ठर ठरणारी जी काही पावले आहेत तर ती उचलण्याचे मत इथं बघा आदिवासी समाजात तयार होत आहे. अशा संदर्भात सध्या जे काही स्टेटमेंट असेल तर ते धनगर जो काही आरक्षणासंदर्भात इथं संपूर्ण जे काही स्टेटमेंट असेल तर ते इथं दिलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की एकूण महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस आदिवासी जमाती आहे आणि त्या शेड्यूलमध्ये सव्वीस क्रमांकावर जो काही ऑरेन आणि धांगड अशी एंट्री आहे तर त्या संदर्भात संपूर्ण इथे विवरण असेल तर ते विवरण बघा संपूर्ण इथं देण्यात आले आहे. तर म प्र महत्त्वाचे जे प्रमुख मुद्दे म्हणजे एक pesa bharti आणि महत्त्वाचं जे काही धनगर संदर्भात आरक्षण असेल तर त्या आरक्षणासंदर्भात इथं जो काही आदिवासींसंदर्भात जो विरोध असेल तर त्या संदर्भात इथे सध्या मुद्दा हा घेण्यात आला आहे. तर एकंदरीत संपूर्ण डिटेल्स ह्या पत्रामध्ये देण्यात आला आहे. तर इथं बघा मागे जे सांगितल्याप्रमाणे त्यानंतर जो तिसरा मुद्दा इथे काय घेण्यात आला आहे तर तिसरा मुद्दा म्हणजे ह्या ठिकाणी बघा नामसदृश्य फायदा घेतलेले कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शासनाने अधिसंख्य पदावर टाकले आहे, त्यामुळे रिक्त राहिलेले किमान बारा हजार पाचशे जागा आदिवासी सुशिक्षित तरुणां तरुणांचा हक्काच्या आहेत. त्या जागा बघा आता नेमक्या किती आहेत हे देखील जाहीर करणे आणि त्यांना भरती प्रक्रिया तातडीने सुरू करायला हवी असं देखील इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जे काही बारा हजार पाचशे पदा जे आहे आदिवासींच्या तर ते आदिवासींचे बारा हजार पाचशे पदांची जाहिरात देखील तात्काळ द्यावी असा संदर्भात इथे तिसरा जो काही मुद्दा आहे तर तो ह्याच्यामध्ये घेण्यात आला आहे. त्यानंतर बघा राज्यातील वाट्याला इथं बघा राज्यातील वाट्याला जे काही किमान पन्नास हजार जागा रिक्त असून तो अनुशेष भरण्यासाठी विशेष जी काही पदभरती असेल तर ती मोहीम इथं सुरू करावी अशा संदर्भात देखील इथे स्टेटमेंट आहे. तर आपल्याला माहिती आहे की जे काही अनुशेष असेल तर तो अनुशेष जवळपास पन्नास हजार प्लस वॅकन्सी सध्या बघा आपल्याला म्हणता येईल. तर त्या देखील इथं जे काही विशेष पदभरती असेल तर ती देखील सुरू करावी अशा संदर्भात इथे सध्या काही स्टेटमेंट आहे तर ते इथे देण्यात आले आहे. तर एकंदरीत ज्या संपूर्ण मागण्या असेल तर त्या मागण्या बघा इथं देण्यात आल्या आहे. एकंदरीत सर्व मुद्द्यांच्या अनुषंगाने आम्ही खालील मागणी करत आहोत. तर जे काही आदिवासी पेशा क्षेत्रातील पदभरती संदर्भात मागणी आहे ह्याच्यामध्ये जे सर्व सतरा संवर्ग पदभरती प्रक्रिया न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून राज्यभर सुरू करावी अशा संदर्भात महत्त्वाचा इथं पहिला मुद्दा आहे. कारण आपल्याला माहिती आहे की माननीय जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये डेटवर डेट सध्या मिळत आहे तर ही एक प्रमुख मागणी इथं बघा फर्स्ट नंबरवरती सध्या आहे. त्यानंतर दुसरी मागणी काय आहे तर धनगर घुसखोरी विरोधात मागणी इथं दुसरी मागणी ह्या ठिकाणी बघा देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही धनगर संदर्भात आदिवासी असल्याचा कोणताही असंवैधानिक निर्णय शासनाने घेऊ नये तर ही दोन नंबरची महत्त्वाची इथे मागणी सध्या आहे या पत्रामध्ये. त्यानंतर बघा संपूर्ण जे काही तीन नंबरची जी महत्त्वाची मागणी इथं देण्यात आली ती म्हणजे अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या जागावर बघा भरती प्रक्रिया सुरू करावी. आणि त्याच्यावर जी काही महत्त्वाची बघा इथे जे काही भरती प्रक्रिया असेल अधिसंख्य पदामुळे त्याच्यामध्ये बारा हजार पाचशे पदं ह्या ठिकाणी बघा टोटली सध्या इथं आलेले पदं आहे. आणि त्याच्यामध्येच विशेष जी काही भरती मोहीम आहे तर ती भरती मोहीम देखील इथं बघा चार नंबरचा जो काही घटक आहे तर त्याच्यामध्ये देण्यात आले की विशेष अनुशेष भरती, कारण आपल्याला माहिती आहे की अनुशेष जवळपास सांगितल्याप्रमाणे इथं आदिवासींचे हजारो पदाचा अनुशेष भरण्यासाठी विशेष पर भरती मोहीम सध्या सुरू करण्यात यावी. अशा संदर्भात हे जे काही एकूण चार चार ते पाच ज्या काही मागण्या आहे प्रमुख, तर त्या मागण्यावरती जे महत्त्वाचं इथे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते स्टेटमेंट म्हणजे बघा इथे काय आहे, तर आम्ही काल म्हणजे जी चोवीस तारखेला चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आपणा सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी आमदार खासदार दिलेल्या निवेदनानुसार बघा शासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे सोमवार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसपासून मंत्रालयजवळील महात्मा जे काही आहे महात्मा गांधी पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, ओव्हल मैदान व हुतात्मा चौक मुंबई येथे बघा बेमुदत धरणे आंदोलन सुरू करीत आहोत, याची आपणास नोंद घ्यावी. अशा संदर्भात इथे माननीय नरहरी झिरवळ साहेबांनी सध्या बघा हे पत्र सध्या माननीय जे काही मुख्यमंत्री महोदय असेल तर त्यांना देण्यात आलं आहे. म्हणजे सोमवारपासून म्हणजे तीस तीस नऊ दोन हजार चोवीसपासून सध्या पुन्हा ह्या ठिकाणी बघा उलगुलान सध्या होणार आहे. आणि तीस नऊ दोन हजार चोवीसपासून संपूर्ण जे काही इथं आमदारांच्या वतीने, लोकप्रतिनिधींच्या वतीने, जे संपूर्ण खासदारांच्या वतीने, तसेच वेगवेगळ्या आदिवासींसंदर्भात काम करणाऱ्या ज्या संस्था असेल, सं संघटना असेल तर त्याच्या वतीने संपूर्ण या ठिकाणी मुंबई ह्या ठिकाणी बेमुदत आंदोलन इथे बघा सुरू करीत आहोत. अशा संदर्भात इथं सध्या जे काही पत्र आहे तर ते पत्र माननीय नरहरी झिरवाळ साहेबांनी सध्या बघा शासनाला सध्या देण्यात आलं आहे. तर आता बघा ह्या ठिकाणी आपल्याला मैदानात उतरण्याची वेळ आलेली आहे, कारण जे सध्या आपण मागे ह्या ठिकाणी जो टॉपिक होता तर तो टॉपिकमध्ये जवळपास जे मुद्दे होते तर त्या मुद्द्यावरती आपण पेसा जो भरती संदर्भात मुद्द्यावरती काम करत होतो. पण आता जे आता सर्वच मुद्दे इथे आपण ह्या ठिकाणी बघा मान्य करून जे संपूर्ण आदिवासीला इथे न्याय बघा लवकरात लवकर कसा मिळता येईल त्यासाठी संपूर्ण जे काही लोकप्रतिनिधी असेल, विविध जे काही संघटना असेल तर ते सध्या बघा रस्त्यावर आता इथं उतरणार आहे. आणि त्या संदर्भात हे पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये आदिवासी पेसा भरतीची मागणी, त्यानंतर धनगर घुसखोरी विरोधात जी काही मागणी आहे, त्यानंतर बघा पुढची जी मागणी सांगितली तर ती म्हणजे अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या जागांची भरती आणि चौथ्या प्रकारची काय आहे तर विशेष जी काही अनुशेष भरती, अशा ह्या प्रमुख मागणीसाठी संपूर्ण लोकप्रतिनिधी आमदार खासदार या ठिकाणी बघा त्यां त्यांनी महत्त्वाचं इथं मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन सध्या पुकारण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता अंतिम ह्या ठिकाणी आपल्याला जो काही प्रयत्न असेल तर तो हाच आहे. आता रस्त्यावर उतरल्याशिवाय मार्ग इथं निघणार नाही, कारण जे काही pesa bharti म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी असेल तर त्यासाठी बघा सरकारने आपल्याला pesa bharti संदर्भात देखील महत्त्वाचे जे काही पंधरा सप्टेंबरपर्यंत पेसा संदर्भात जो काही मार्ग असेल तर तो मोकळा करू अशा संदर्भात तोंडी जे आश्वासन दिलं होतं तर ते आश्वासन कुठंतरी आता त्या ठिकाणी पूर्ण झालं नाही. पंधरा तारीख त्या ठिकाणी होऊन गेली. तर आता सध्या पुन्हा नाशिकप्रमाणे बघा, नाशिकला जसं बेमुदत जे काही उपोषण झालं होतं त्याच्यापेक्षा डबल टिबल पटीने सध्या बघा ह्या ठिकाणी आपल्याला एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसपासून संपूर्ण जे काही बांधव असेल तेरा जिल्ह्यातील आणि जे उर्वरित जे काही जिल्हे असेल संपूर्ण आदिवासी बांधवांना एकत्र येण्याची इथं ता नितांत बघा गरज आहे. तर संपूर्ण बघा इथं सपोर्ट करा, उपस्थिती राहा. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं बघा माननीय जे काही नरहरी झिरवाळ साहेब आहे तर त्यांच्या वतीने हे महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं देण्यात आलेलं आहे. तर जी डेट असेल तर ती तीस नऊ दोन हजार चोवीसपासून संपूर्ण बेमुदत आंदोलन सध्या सुरू होणार आहे आणि त्या संदर्भात आपण तुम्हाला पुढे देखील बघा सांगितलं होतं. तर हे पत्र महत्त्वाचं ह्या ठिकाणी सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. आता आपल्याला जो काही न्याय असेल तर तो सांगितल्याप्रमाणे मैदानात उतरल्याशिवाय बघा कोणालाही सध्या न्याय आपल्याला मिळाला नाही. तर अजून पुन्हा ह्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी आपल्याला मैदानात ह्या ठिकाणी उतरायला पडेल आणि त्याची पूर्ण संपूर्ण जे काही तयारी असेल, हे पत्र असेल तर इथं झालेली आहे. तर आपल्या संपूर्ण टीमचा इथं बघा सपोर्ट गरजेचा आहे, जेणेकरून आपण बघा तुमचं सोशल मीडियावर असेल किंवा मग विविध जे काही मा माध्यमं असेल तर त्याच्या माध्यमातून संपूर्ण सपोर्ट ह्या ठिकाणी पेसा आदिवासी भरती त्वरित व्हावी आणि जो काही धनगर आदिवासीमधील घुसखोरीचा प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्रातील आदिवासी आमदारांचे धरणे आंदोलन सध्या होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही विशेष जी काही पदभरती आहे बारा हजार पाचशे असेल किंवा अनुशेष संदर्भात जी पदभरती आहे तर त्या संदर्भात जे महत्त्वाचे इथे चार घटकावरती बघा आदिवासी आमदारांचं धरणे आंदोलन सध्या बघा होणार आहे आणि हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर इथं सपोर्ट तुम्ही करा. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, पुढील अपडेटसाठी बघा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवू. तर हे आपल्यासाठी बघा महत्त्वाचं होतं. तर संपूर्ण आदिवासी आमदार खासदार लोकप्रतिनिधी असेल तर त्यांना आपल्या चॅनल आणि टीमकडनं बघा खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी हा मुद्दा बघा उचलून धरला आणि महत्त्वाचे जे काही आदिवासी आमदारांचं जे आंदोलन होणार आहे तर ह्याला बघा लवकरात लवकर जो न्याय असेल तर तो ह्या ठिकाणी मिळावा ह्यासाठी खूप सारा सदिच्छा. आपण तुमच्यासोबत आहोत. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या पुन्हा ह्याच प्रकारच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.